नमस्कार मंडळी, हे बघू शकता तुम्ही, इथे आहे हे चंद्रेश्वरचं छानपैकी प्राचीन काळातील मंदिर. हे आहे रेणुका मातेच्या मंदिराजवळील वरती डोंगरावर असलेलं हे चंद्रेश्वरचं मंदिर. बघू शकता तुम्ही ते ह्या पायऱ्या अशा तिकडे जाण्यासाठी आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला घाट लागतो, त्या घाटामधला मी व्हिडिओ काही शूट करू शकले नाही, त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट इथे मंदिराचा व्हिडिओ दाखवत आहे. बघू शकता तुम्ही इथे हे छान असं व्हाईट कलरमध्ये खूप असं छान मंदिर आहे. इथे हा आहे मंदिराच्या बाहेरचा पूर्ण असा परिसर. इकडे पूर्ण असं पावसाचं वातावरण आणि घनदाट असं जंगल, डोंगरावर असलेलं हे प्राचीन काळातील चंद्रेश्वर भगवानचं मंदिर बघू शकता तुम्ही. इथे आतमध्ये महादेवाची खूप मस्त अशी प्रसन्न अशी पिंड आहे. इथे मंदिराचा हा प्रवेशद्वार आहे आणि हे आहे नंदीचं मंदिर. हे बघा तुम्ही इथे बघू शकता, खूप छान असं हे चंद्रेश्वर महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर आम्ही इथे महादेवाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. इथे पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि डोंगरवर थोडंसं ऊन पडलेलं होतं, त्यामुळे हे निसर्गरम्य असं वातावरण खूप छान वाटत होतं. तुम्हीसुद्धा नक्की या इथे. इकडे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण असं डोंगराच्या वरती आणि घाटामध्ये हे असलेलं चंद्रेश्वर भगवानचं मंदिर खूप मस्त आहे. पूर्ण असा निसर्गरम्य वातावरण इकडे असतं. तुम्ही सुद्धा इकडे नक्की.